आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे उन्हाळ्याच्या दिवसात करता येणारी रेसिपी विदर्भाचा पाहुणचार. चला तर मग मी करून दाखवते. हा झाला आपला विदर्भाचा पाहुणचार. Hi, welcome to my channel. चार आंबे घेतले आणि त्याला हाताने दाबून दाबून मऊ करून घेतले आणि त्या आंब्यातला आंब्याचा रस काढला वेगळा. ह्या प्रकारे आता पूर्ण आंब्याचे रस गर पूर्ण काढून घेतला आणि त्या आंब्याच्या गराला मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. साखर घातली, दोन वाट्या साखर घातली चार आंब्याला आणि छान असा घट्ट घट्ट रस झालाय आपला. आता आपण शेवळ्या करू. एका कढईत पाणी घेतलं, त्यात तेल घातलं, मीठ घातलं आणि बारीक शेवळ्या उकडून घेतल्या. तेल घातल्यामुळे शेवळ्या अशा मोकळ्या पडतात आणि निथळून घेतलं पाणी पूर्ण शेवळ्यातलं. हे बघा, आपल्या शेवळ्या छान मोकळ्या झाल्या आहेत. आपला पाहुणचार रेडी आहे. तुम्ही पण या पाहुणचार करायला करून बघा विदर्भाचा पाहुणचार रेसिपी. बाय.